मराठा आरक्षणाच्या लढ्यात तुम्ही सक्रिय कार्यकर्ते असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण आता मनोज जरांगे पाटलांनी आझाद मैदानावर उपोषणाचा हुंकार दिलाय. सव्वीस तारखेला ते मुंबईत दाखल होतील, पण तोपर्यंत सरकारलाही एक महिन्याचा आयता वेळ मिळालाय. पण एका महिन्यात सरकार नेमकं काय करेल ते आपण पाहूयात. सरकारला चोवीस डिसेंबरपासून सव्वीस जानेवारी या दरम्यानच्या काळातला एक महिन्याचा वेळ मिळालाय आणि याच कारणामुळे जरांगे पाटील सेटल झाल्याच्या चर्चांना उधाण आले. पण हा वेळ नक्की कशासाठी हवा आहे यामागचं नेमकं कारण जरांगे पाटलांनी समजावून सांगितलं आहे. जरांगे पाटील असं म्हणालेत की मुंबईला जायचं सोपं नाही, तिथं जायचं म्हणजे राहण्याची आणि खाण्याची सोय करावी लागेल, यासाठी त्यांना हा एक महिन्याचा कालावधी हवा आहे. हे झालं जरांगे पाटलांचं नियोजन. पण पाटलांच्या नियोजनामुळे जो सरकारला वेळ मिळालाय त्यात सरकार आरक्षणासाठी खूप काही करू शकते आणि तसंच काहीच होताना आपल्याला पाहायला देखील मिळतंय. यातला एक भाग म्हणजे सरकारच्या सूचनेवरून राज्य मागासवर्ग आयोगाने त्यांच्या निकषांमध्ये काही बदल केलेले आहेत. यामुळे मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध होण्यास मदत होईल अशाही चर्चा आहेत. सरकारच्या सूचनेनंतर मागासलेपणाचे हे नवे निकष ठरलेले आहेत. याच नव्या निकषांमुळे मराठा आरक्षणाचा मार्ग सुकर होणार अशाही चर्चा आहेत. नव्या निकषानुसार सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक या तीन निकषांच्या आधारावर सरकार समाजाचं मूल्यमापन करणार आहे. यासाठी सॅम्पल टेस्टिंगची जबाबदारी राज्याच्या मागासवर्ग आयोगाने पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूटवर टाकलेली आहे. यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने जे नवीन बदल केले तेही आपण पाहणार आहोत. यातील पहिला निकष म्हणजे समाजाचं सामाजिक मागासलेपण. हे सामाजिक मागासलेपण तपासायचं झाल्यास यात एकूण चार मुद्दे तपासले जातील. यात प्रथमतः जाती, पारंपरिक व्यवसाय, हस्तकला, कारागिरी किंवा रोजगार करणाऱ्या वर्गाला सामाजिक स्तरावर कनिष्ठ समजलं जातं. त्यामुळे राज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात पाच टक्क्यांपेक्षा अधिक स्त्री पुरुष आपल्या निर्वाहासाठी अशा कामात गुंतलेले आहेत का हे तपासले जाईल. सर्वांगीण विकासासाठी अनुकूल सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण एखाद्या समाजात नसल्यास किंवा जुन्या मागास प्रथा व अंधश्रद्धा असलेला वर्ग मागास मानला जाईल. याशिवाय त्या समाजामध्ये राज्याच्या सरासरीच्या पाच टक्क्यांपेक्षा आणि दहा टक्क्यांपेक्षा अधिक स्त्रियांचा बालविवाह केला असेल तर हे देखील पडताळलं जाणार आहे. तर हेच सामाजिक मागासलेपण तपासताना स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या चालीरीती सर्रासपणे पाळल्या जात असल्यास ही मागासलेपणात गणलं जाणार आहे. सामाजिक मागासलेपणाच्या निकषात बदल करत असताना समितीने सरकारच्या सूचनेवरून आणखीही काही बदल केलेले आहेत. यातच शैक्षणिक मागासलेपण तपासणीचे निकषही बदलण्यात आलेत. ते पुढील प्रमाणे असणार आहेत. शिक्षणाचं एकूण प्रमाण राज्याच्या तुलनेत दहा टक्क्यांपेक्षा कमी असल्यास, मुलींच्या शाळेतील गळतीचं प्रमाण राज्यांच्या तुलनेत वीस टक्क्यांपेक्षा जास्त असल्यास, दहावी उत्तीर्णांचं प्रमाण राज्याच्या तुलनेत वीस टक्क्यांपेक्षा कमी असल्यास आणि बारावी उत्तीर्णांचं प्रमाण राज्याच्या तुलनेत वीस टक्क्यांपेक्षा कमी असल्यास, पदवी आणि पदव्युत्तर राज्याच्या तुलनेत दहा टक्क्यांपेक्षा कमी आणि व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे वकिली, वैद्यकीय, अभियांत्रिकी, तंत्रज्ञान, सी ए, मॅनेजमेंट, डॉक्टरेट अभ्यासक्रमात राज्याच्या तुलनेत वीस टक्क्यांपेक्षा कमी असल्यास तो समाज मागास मानला जाणार आहे. हे शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण लक्षात घेत असताना महत्त्वाचे ठरते आर्थिक मागासलेपण. याच आर्थिक मागासलेपणाच्या निकषातही काही बदल करण्यात आले आहेत. यात ज्या वर्गात दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांचं प्रमाण राज्याच्या एकूण कुटुंबांपेक्षा पंचवीस टक्के जास्त असेल, ज्या वर्गात तीस टक्क्यांपेक्षा लोक कच्च्या घरांमध्ये राहत असतील आणि अल्पभूधारक कुटुंबांची संख्या सरासरीच्या दहा टक्क्यांपेक्षा अधिक असेल, ज्या वर्गात भूमिहीन कुटुंबांची संख्या सरासरीपेक्षा दहा टक्केपेक्षा जास्त आहे, ज्या वर्गाकडे संस्थांच्या मालकीची शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठान किंवा रोजगाराचे इतर स्रोतही नाहीत. कर्ज घेणाऱ्या कुटुंबांचं प्रमाण पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त असणारा वर्ग यापुढे आर्थिकदृष्ट्या मागास समजला जाईल. अशा पद्धतीने आता कोणत्याही समाजाला मागास ठरवायचे असल्यास या निकषात असावं लागणार आहे. हे सगळे बदल झाले खरे, पण आता यात मराठा समाज बसला तरच मराठ्यांना आरक्षण मिळू शकणार आहे. म्हणूनच हा एक महिन्याचा काळ मराठ्यांचं भविष्य ठरवणार आहे.